आज 58वा पोलीस पाटील दिन आहे. 17 डिसेंबर या दिवशी पोलीस पाटील दिन साजरा केला जातो. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून लोकसभा आणि विधानसभा, वारी वगैरे या सगळ्या दिवशी आमच्या पोलीस पाटलांकडून अतिशय चांगलं काम झालेलं आहे. या कामाचं मोबदला म्हणून माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व पोलीस पाटलांना आज पोलीस पाटील दिनी विशेष प्रशस्तीपत्रक तसेच सर्व पोलीस पाटलांचा सन्मान करायची योजना SP साहेबांच्या डोक्यात होती. त्यानुसार त्यांनी सर्व पोलीस स्टेशनला तसे आदेश दिले होते की त्या त्या संबंधित पोलीस स्टेशनला पोलीस पाटलाचे सत्कार घेण्यात यावेत आणि SP ऑफिसवरून सगळ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आलेले आहे. आमच्या पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PI साहेब मुजावर साहेब यांनी आज या सगळ्या प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की पोलीस पाटलाच्या कामाचं खरंच कौतुक झालेलं आहे आणि यातून पोलीस पाटलांना एक प्रोत्साहन मिळेल, एक ऊर्जा मिळेल आणि यापेक्षा सुद्धा आमचे पोलीस पाटील अधिक चांगलं काम करतील. तसं तर हा कार्यक्रम प्रत्येक पोलीस पाटील दिनी झाला पाहिजे. तसे तर शोकांतिका होती की आम्ही 8 वर्ष झालं पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे, आत्तापर्यंत असा कधी कार्यक्रम झाला नव्हता. परंतु आता SP साहेबांनी हे म्हणजे सुरुवात तर केलीच, इथून पुढं तर भविष्यात प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात यावा हीच विनंती करतो.
पोलीस पाटील दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांचा माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सर्व पोलीस पाटलांनी लोकसभा इलेक्शन, विधानसभा इलेक्शन, गणेशोत्सव, आषाढी वारी, कार्तिकी वारी यामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली. त्याबद्दल सर्व पोलीस पाटलांचा प्रशंसापत्र देऊन आज रोजी सन्मान केलेला आहे. त्या निमित्ताने आज पोलीस पाटील दिन आहे. सर्व पोलीस पाटलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला असून त्या निमित्ताने स्नेहभोजन देखील आज या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ज्या ज्या पोलीस पाटलांनी चांगली कामगिरी केली त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.